Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक जिल्हा रुग्णालय हे नेहमीच विविध कारणाने चर्चेत राहिले आहे. त्यातच रुग्णालयातील कनिष्ठ लिपिक अतिश छगन भोईर यांनी हॉस्पिटल खर्च व वैद्यकीय बिलाची फाईल पास करून देण्यासाठी 5000 रुपये लाच मागितली. तक्रारदार यांनी त्यांच्या पत्नीचा सिझरिंग झालेल्या औषधोपचारांचा हॉस्पिटल खर्च 92,379 रुपये वैद्यकीय बिल मिळणे कामी वैद्यकीय फाईल सामान्य रुग्णालय नाशिक येथे सादर केले असता आरोपी अतिश छगन भोईर, कनिष्ठ लिपिक, सामान्य रुग्णालय नाशिक यांनी वैद्यकीय बिलाची फाईल पुढील कारवाई करून लवकर आणून देण्याकरता तक्रारदार यांच्याकडे एकूण बिलाच्या 6% प्रमाणे 5600 रुपयांच्या लाचेची मागणी करून तडजोडी अंती पंचासमक्ष 5000 रुपये लाचेची मागणी. सदर 5000 रुपये लाचेची मागणी रक्कम दिनांक 7/6/2024 रोजी 7 वाजेच्या सुमारास पंच साक्षीदारासमक्ष सामान्य रुग्णालय नाशिक येथील प्रशासकीय कार्यालयातील त्यांच्या कक्षेत लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले असून यातील आरोपी भोईर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई शर्मिष्ठा घारगे वारावरकर, पोलीस अधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक, माधव रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक, नरेंद्र पवार, पोलीस उपअधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली स्वप्नील राजपूत, पोलीस निरीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक, पोलीस हवालदार प्रभाकर गवळी, पोलीस हवालदार संतोष गांगुर्डे, पोलीस नाईक सुरेश चव्हाण यांनी यशस्वीरित्या केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी क्राईम रिपोर्टर संजय हिरे, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.